येवला शहरात नगर मनमाड महामार्गावर येवला रेल्वे स्टेशनजवळ लक्कडकोट पैठणी हे दुकान चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास फोडत दुकानातील महागड्या पैठण्यांची चोरी केली होती. या संदर्भात गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तत्काळ तपासाची सूत्रे हलवत संशयित शब्बीर कादिर शेख, राहणार नांदगाव रोड, येवला याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून पैठणी साड्या, DVR, motorcycle असा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. पुढील कारवाई येवला शहर पोलीस करत आहेत. यावेळी पोलीस अधीक्षक nashik ग्रामीण विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय अधिकारी मनमाड बाजीराव महाजन, वरिष्ठांच्या आदेशाने येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, उपनिरीक्षक दिनेश लोखंडे, निकम, दळवी, पवार, राऊत यांच्या विशेष पथकाने ही कारवाई केली आहे. दरम्यान आरोपीस न्यायाधीशाने 2 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.